हॅलो, नमस्कार. मी अंजली. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आमच्या शेतामध्ये पेरणी होती, त्याचा हा व्हिडिओ आहे. मी बैलाची पूजा करते आणि टिपणची पूजा करते. आज आमचा पेरणीचा आहे. हे बघा, बैल कसे करत आहे. त्यांना असं वाटतं मी त्यांना काही खायला आणला, पण त्यांना खायला आणलं आणि ते पोळी पाहून ते त्यांना असं वाटत होतं की मला कधी भेटते, कधी भेटते. फायनली त्यांना भेटलं. आता मी टिपणची पूजा करते. प्रसाद वगैरे आम्ही वाटला आणि बैलाचे पाय धुते. हे बघ.
गजानन महाराज की जय.
निघाली आमची बैलजोडी आणि पेरणी चालू झाली. तर चला, गजानन महाराज की जय म्हणू आणि चालू करू.
थोडंसं पलटून
हे बघा, त्याच्या मागे वाई आहे, जेणेकरून ते आपण जे बी टाकतो ते पाखरांना किंवा डुकरांना, आमच्याकडे सर्वात जास्त त्रास होते डुकरांचा, जेणेकरून त्यांना दिसू नये. आणि हा थोडा पाऊस आल्यानंतर ते गाळल्या जातं
हा लाल कॅकड कोणाच्या काय चालू? हा लाल.
हा, काळिंगे.
पावसाने आणि ते बी वाहून जाते. त्यासाठी आम्ही हे मागून पण आहे.
ते तिकडचे काका उभे आहेत, ते दे. असं कसं रे बा?
प्रसाद वाटत आहे. आणि हे सर्वात आधी आम्ही आलो तेव्हा रानूबाई आणि आदित्य हे दोघं वेचत आहेत काश्या. थोड्याफार होत्या.
चल कर लवकर, काय खुरपं घेऊन उभं राहतं.
म्हटलं यांची टिपण यायच्या आधी, पेरणी यायच्या आधी वेचून घेऊ. आणि ते असे दोघंजणं काम करत होते. आहेत ना किती हुशार. आणि तुमचे दादा, ते पण दाखवते काय करत आहे. चला पहा काय करत आहे. तर तुमचे दादा करत आहे. आमच्या शेतात बजरंगी हनुमान.
चांगलं अंगावर नका फेकू.
तर बरेच वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले शेत आमच्याकडे नव्हतं. आम्ही दिलं होतं दुसऱ्याला ठोक्याने, त्यामुळे आमच्या बजरंगबलीची पूजा झालीच नव्हती.
चांगला लावा.
म्हणून मग आज चांगली पूजा चालू आहे. बघा कशी वाटली पूजा.
रुई नाही आणली. ते त्याला आहेत का पानं पायवर दिसतात का? ते रुईचं झाड आहे ते. नाही तरी बी.
शेतातच यायचे आणि त्यांची तब्येत खराब व्हायची, त्यामुळे आम्ही घरी ठेवले नव्हतं, दुसऱ्याला दिले होते. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये चला तर बाय बाय.
हे घे ना, हे आहे खुरपं.
लाईक करायला विसरू नका.